हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचमध्ये. आता या बॅचमध्ये मी तुम्हाला ज्वेलरी मेकिंगच्या सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. सर्वात आधी तर ज्यांनी ज्यांनी हा क्लास जॉईन केलेला आहे तर त्या सर्वांचं खूप खूप thank you आणि खूप खूप welcome आहे तुमचं आपल्या या कोर्समध्ये. तर आज मी तुम्हाला घर बसल्या, आता ही सगळी ज्वेलरी किंवा हे नथ मेकिंग सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि सर्वांना शिकायची तर इच्छा आहे, परंतु प्रत्यक्ष कुणी कुणाकडे जाऊन शिकू शकत नाही किंवा त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होत नाहीत. तर या बॅचमधून मी तुम्हाला ह्या सगळ्या ज्या काही नथी आहेत त्या तुम्ही अगदी सहज 5 ते 10 मिनिटामध्ये घरी बसल्या बसल्या बनवू शकाल. ह्या सगळ्या नथी मी तुम्हाला शिकवणार आहे आणि तेही अतिशय कमी किमतीमध्ये, म्हणजे सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी, सगळ्या प्रकारच्या नथी बनवणं शिकणार आहात. आणि त्यामध्ये तुम्हाला ज्वेलरीच्यासाठी लागणारं मटेरियल कुठून घ्यायचं, या सगळ्या गोष्टी, बेसिक कुठलं मटेरियल तुमच्याकडे असलं पाहिजे जिथून तुम्ही स्टार्ट करू शकाल, ह्या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे. सर्वात आधी पहिलं आजचं लेक्चर आहे, तर सर्वात आधी मी तुम्हाला आपल्याला कुठलं कुठलं बेसिक मटेरियल लागेल की ज्यापासून आपण स्टार्ट करू शकू हा बिझनेस म्हणा किंवा ज्वेलरी मेकिंग स्वतःसाठी काही जणींना बनवायचं असेल तर त्यांच्यासाठी, तर ते मी आता पहिल्यांदा स्टार्ट करते. शांतपणे तुम्ही बॅचेस कंप्लीट करा, सगळे व्हिडिओज कंप्लीट करा. कुठलाही डाऊट असेल तर तुमच्याकडे माझा क्रमांक नंबर आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर सर्वात आधी मी तुम्हाला बेसिक नॉलेज देते की मटेरियल काय काय लागणार आहे. हे सगळं सामान साईडला करून तर आपण पाहूया बेसिक मटेरियल आपल्याला कुठलं कुठलं लागेल. तर पहा, सर्वात आधी ज्वेलरी मेकिंगसाठी आपल्याला काही टूल्सची गरज पडते. आता हे जे काही माझ्या हातामध्ये 2 टूल्स आहेत तर ह्यांची आपल्याला मेनली गरज पडते. एक तिसरंसुद्धा असतं, त्याचंही मी नाव सांगते तुम्हाला. जर तुम्ही दुकानामध्ये गेला तर काय मागाल तर त्यासाठी, तर याला म्हटलं जातं कटर. हा वायर किंवा तार कट करण्यासाठी वापरला जातो आणि याला म्हणतात फ्लॅट नोज प्लायर. आता हे फ्लॅट आहे, थोडं चपटं आहे याचं हे जे काही टोक आहे ते, तर त्याला म्हणून म्हणतात फ्लॅट नोज प्लायर. असंच एक राऊंड म्हणजे गोलाकार आकाराचं येतं, तर ते सुद्धा असतं. आपल्याला जेव्हा एखादा तार असा आपल्याला नथ बनवण्यासाठी असं आपल्याला गोल करायचा असतो तर तेव्हा याचा वापर होतो. आणि हे फ्लॅट असल्यामुळे थोडं चपटं होतं, ते गोल असले की छान गोलाकार होतं. परंतु आपण बेसिक ज्वेलरी बनवणार आहोत, अतिशय प्रोफेशनल लोकं ते वापरतात. आपणही वापरलं तर काही हरकत नाही, घेऊ शकत असाल तर घ्या, पण मी तरी आजपर्यंत नाही घेतले आणि त्याची काही गरज आहे खूप जास्त असंही मला नाही वाटत. यानेही अगदी गोल होतं, आपल्याला जसं दाबायचं असेल तसं आपण हे दाबू शकतो, तर यासाठी याचा वापर होतो. आणि हे जे आपले कटर आहे तर याने आपण कुठल्याही प्रकारची जी तार आहे ती अशी कट करू शकतो. तर कट करण्यासाठी आपलं हे कटर आणि प्लायर आणि एक राऊंड नोज प्लायर असे 3 येतात. तर यातले तुम्ही हे 2 बेसिक घ्या, ज्याच्या सहाय्याने तुम्हाला सगळी ज्वेलरी आपल्याला बनवायची आहे. तर हे झाले 2 बेसिक. त्यानंतर आता तुम्ही सर्वांनी अशा you pin पाहिल्या असतील, याच्यामध्ये गोल मोती वापरलेले आहेत. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारचे असे ड्रॉप शेप किंवा याला गहूमणी जसे आपले असतात त्या आकाराचे फुलं पाहिले असतील तर यामध्ये यूज होणारे हे मोती. तर हे आहे आपलं दुसरे. आता टूल्समध्ये ह्या दोन गोष्टी झाल्या. त्यानंतर मग हे मोती आपल्याला आणि तुम्हाला हे जे टोकावर दिसत आहेत ते गोल्डन मणी, मणी म्हणा किंवा बीड्स म्हणतात, मणी म्हटलं तरी चालेल. तर हे मणी आणि याच्यावरती वापरण्यात येणारे हे गोल मणी आणि याच्यावरती हे सेमच आहे. तर हे गोल्डन मणी, तर हे आपल्यासाठी बेसिक आहे. तर हे पहा, <clears throat> तुम्ही कुठल्याही जिथे ज्वेलरीचं सामान मिळतं त्या दुकानामध्ये जर गेलात तर तुम्हाला अशा प्रकारे ड्रॉप शेप्स हे जे काही मोती आहेत ते मिळतात. तर याच्या सरच्या सर मिळतात, जसे आपले काळ्या मण्याच्या सर मिळतात तसे याच्या पण सर मिळतात. तर त्या आता प्रत्येक भागात वेगवेगळे राहील. 60 रुपयाची एक सर, 70 रुपयाची एक सर असे त्याचे रेट्स असतात, जास्त महाग नसतात. परंतु याच्यामध्येही खूप क्वालिटीज आहेत. काही याचं टेक्स्चर खराब असतं, काही यांचा आकार लंबुडका असतो, परंतु हे जे अतिशय अंडाकार दिसतात तर हे छान वाटतात ज्वेलरीमध्ये, तर हेच तुम्ही घ्यायचे. त्यानंतर हे जे काही मणी आहेत तर हे आहेत पहा 0 mmचे गोल्डन बीड. आता यामध्ये ना खूप प्रकारचे मणी मिळतात. म्हणजे हे पहा, याची जर तुम्ही साईज पाहिली तर थोडी बारीक आहे आणि आपण जी ही फुलांमध्ये वापरलेली आहेत तर हे थोडे याच्यापेक्षा तुम्हाला मी साईजने दाखवते, हे थोडे मोठे आहेत आणि हे थोडे तुम्हाला फरक इथे लक्षात येत असेल. तर आपल्याला हे मोठे घ्यायचे आहेत. बारीक जर वापरले तर नाजूक दिसते, हेही छान दिसतात, परंतु जनरली हे वापरतात. तर तुम्ही अशा साईजचे ते घ्यायचे आहेत, हे न घेता तेही अशाच तारामध्ये आपल्याला मिळतील. ओके, तर हे मणी आणि त्यानंतर हे मोती आणि त्यानंतर हे गोल शेपचे, आपलं जे जनरल शेप आहे आपला गोल, तर हे त्या शेपचे आहेत. तर हे आपल्याला मोती लागतात जर आपल्याला अशी गोल बनवायची असेल तर त्यासाठी. ओके, आणि यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपली ही पहा, ही 0.3ची गेज वायर, याला असे या राऊंडमध्ये ती येते आणि ही आपल्याला ही जी तार आहे तर ही सगळी ज्वेलरी बांधण्यासाठी खूप महत्त्वाची असलेली ही गेज वायर आहे, याला गेज वायर म्हणतात. तर ही आहे आपली महत्त्वाची अशी वायर, अशी काढायची आणि जेव्हा आपण कट करतो तेव्हा या खाच्यामध्ये इथे फसवायची, जेणेकरून ती पूर्ण सुटत नाही, नाहीतर ती अशी तार निघत जाते. सो ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर याचे असे बंडल्स मिळतात, तर ते आपल्याला लागतील, असे पॅक येतात ते. तर ही आपल्याला गोल्डन आहे. त्याच्यामध्ये भरपूर जण वेगवेगळे वापरतात. मग नथीसाठी कोणी अशी 24 गेजची वगैरे वापरते, तर ही थोडी याच्यापेक्षा हार्ड असते आणि याची पॉलिश सहज जात नाही. हे जर आपण जास्त ताणलं तर याची पॉलिश जाऊ शकते, परंतु आपली जर फिनिशिंग चांगली असली तर तो तार दिसतच नाही. पहा, तुम्हाला कुठे लक्षात येणार नाही यामध्ये तार आहे म्हणून, इथे थोडा दिसतोय. तर आपल्या फिनिशिंगवरती ते आहे. त्यांना ही तार थोडीशी हार्ड असल्यामुळे प्रत्येक ज्वेलरी बनवण्यासाठी ते यूज होत नाही. आपलं जी काही ही नथ असते पहा, नथीवर तुम्हाला मी दाखवते. इथे नथवरती हे जे आपण इथे स्टार काढला आहे तर याच्यासाठी आपण ही तार वापरू शकतो या तारेपेक्षा, कारण ही मग व्हाईट पडू शकते काही दिवसांनी, तर ही पडणार नाही. सो त्यासाठी बाकी बांधण्यासाठी वगैरे आपण याच तारेचा वापर करणार आहोत. तर हे आहे आपलं बेसिक. त्यानंतर आता पहा, आपली जी काही नथ असते तर ती नथ जी आहे तर ती नथ या तारावर बनवली जाते. तर यामध्ये एक 18 गेजची वायर येते, एक 20 गेजची वायर येते. तर यामध्ये ही जी 18 गेजची वायर आणि 20 गेजची वायर आहे थोडीशी जाड असते आणि यापासून आपण अशा प्रकारच्या प्रेस नथ ज्या आहे ते बनवू शकतो. तर आपल्याला जर का प्रेस नथ बनवायची असेल तर थोडीशी हार्ड वायर जी आहे ती किंवा अशी थोडी वाकेल अशी घ्यायची आहे. तर ही आपल्या गेजनुसार असते, 18 गेज 20 गेज या दोन वायरीवरती जनरली नथ बांधली जाते. त्यानंतर मग 24 गेज येते, 20 गेज येते, तर त्यामध्ये थोडी पातळ पातळ ती होत जाते. तर त्या वायरवरती आपल्याला आपल्या ज्या काही नथी आहेत त्या ज्या खोचायच्या असतात तर त्या बनवता येतात. तर मी तर अशा प्रेस नथीच बनवते. तुम्हाला तीही नथ बनवायची असेल प्रोसेस सेम असते, फक्त तो तार आपण इथे यूज करतो आणि त्याला असं वरून आपण खाली घेतो जेणेकरून ते आपल्या नाकात असं टोचता येईल, टोचण्याची नथ. तर या सगळ्या प्रेस नथ या तारेवरती बनवल्या जातात. त्यानंतर ही पहा, ही जी तार आहे ती 24 गेज. त्यानंतर आपल्याकडे अशा प्रकारे सूर्यनथ वगैरे बनवण्यासाठी ही जी तार आहे थोडीशी कडक असते, तर ही तार, तर अशा तारी आपल्याला वापरायच्या आहेत. ही 20 गेज 18 गेज अशा तारी आपल्याला थोडासा कडकपणा याच्यामध्ये जास्त आहे, याच्यापेक्षा ही थोडी नरम आहे आणि थोडी कडक आहे. सो अशा आपल्याला या तार लागतात. तर यामध्ये तुम्हाला समजा आता बेसिक सुरुवात करायची आहे तर यातली कुठली तुम्ही नाही आणली तरी चालेल. तुम्ही एक ही 18 गेज किंवा 20 गेजची जाड तार घ्यायची, त्यानंतर आपली ही तार घ्यायची, त्यानंतर हे मोती गोल्डन मोती, आणि त्यानंतर जर तुम्हाला एडी स्टोनच्या वगैरे नथा बनवायच्या असतील तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या शेपचे वेगवेगळ्या डिझाईन्सचे एडी स्टोन मिळतात. तर ते एडी स्टोन आपल्याला तिथून जिथे कुठे मटेरियल मिळत असेल तिथून आपल्याला परचेस करायचे आहेत. यामध्ये खूप प्रकार आहेत पहा, हे आहे लोटसचं, त्यानंतर हे आपलं मोरपीस, हे आपला गोल्डन बीड्स आहे ते जे तुम्हाला मी दाखवले ना, ते अशी तारच येते त्याची. त्याच्यामध्ये खूप प्रकारचे आपल्याला मिळतात, गोल मिळतात, राऊंड मिळतात, सॉरी असे मोरपीसच्या आकाराचे, त्यानंतर असे गोल. तर असे आपल्याला जसे पाहिजे तसे मग आपण ते परचेस करू शकतो आपल्या आवडीनुसार. आणि यापासून आपल्याला जी पाहिजे ती ज्वेलरी आपण बनवू शकतो. याच्यापासून नथ, याच्यापासून नथ, यांच्यापासून सुद्धा नथ बनते, याच्यापासून नेकलेस बनतात किंवा you pin वगैरे आपण बनवू शकतो. चंद्रकोर मिळते, खूप प्रकार आहेत. मग जितकी पाहिजे तितकी व्हरायटी आहे, तुम्ही कुठल्या शॉपवरून घेताय त्यावरती ते डिपेंड करते आणि त्या प्रकारचं सामान मग आपल्याला तिथे अवेलेबल होतं. त्यानंतर पहा <clears throat> आपल्याला असे क्रिस्टल लागतात. हे आहेत 8 mmचे ग्रीन क्रिस्टल. हे आहे माझ्याकडे रेड क्रिस्टल. हे थोडे शायनी आहे, त्याच्यामध्ये प्लेन रेडसुद्धा मिळतात, तेही तुम्ही घेऊ शकता. तर हे सूर्यानथचं आहे पहा स्प्रिंग, ही कशी बनवायची तेही मी तुम्हाला शिकवते.
त्यानंतर हे 6 mm सॉरी चे ग्रीन बीड्स आहेत किंवा मणी आहे, क्रिस्टल मणी आहे. याच्यामध्ये खूप कलर अवेलेबल आहेत. आपल्याला जी काही ज्वेलरी बनवायची आहे त्याच्यावरती ते डिपेंड आहे कलरवर. ओके, सो असे हे क्रिस्टल आहेत आणि याच्यात तुम्हाला दिसत असेल तर ही चेन आहे पहा. आपण एखादं ब्रेसलेट बनवलं किंवा एखादी लांब पत्त्याची पोत बनवली तर त्याच्या साईड लास्टला हे आपण ॲज अ हुक हे अटॅच करू शकतो. तर अशा चेन पण मिळतात, त्या मी जस्ट घेतल्यात, ते काही कंपल्सरी नाही आहे घेणं. त्यानंतर ही चक्री आहे पहा, नथीमध्ये किंवा आपण जे पेंडंट बनवतो त्याच्यामध्ये यूज होते. सो ही चक्री म्हणतात त्याला. तर हे आहे, मी तुम्हाला जस्ट मटेरियल दाखवते, यातलं तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही परचेस करा. तुम्हाला जर का मटेरियल पाहिजे असेल तर तेही मी प्रोव्हाइड करेल, तसं तुम्ही मला विचारू शकता मटेरियलच्या बाबतीत. त्यानंतर याला म्हटलं जाते पहा लोरियल. आपली जी काही नथ आहे ना, या नथीला खाली जे असे लटकन लावलेले असतात हे, तर हे या लोरियलचे आहेत. तर हे आपल्याला डायरेक्ट गुच्छाच मिळतो याचा, तर ते मी कट करून ठेवलेले आहेत. त्याला लोरियल म्हणतात. याच्यामध्ये गोल्डन पण मिळतात, याच्यामध्ये वेगवेगळ्या फिनिशिंगचे वेगवेगळ्या कलरचे मिळतात. तर आपल्याला जे पाहिजे ते आपण तिथून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे पहा, हे जे आपण रिंग बनवतो तर त्या रिंगसाठी हा बेस म्हणून वापरला जातो. तर अशा प्रकारचे रिंग बेस मिळतात. त्यानंतर अशा प्रकारचे इयरिंगचे बेस मिळतात, हे पेअरमध्ये मिळतात. तर हे बेस आणि अशा आपल्याला रिंगचे बेस हे लागतात आपल्याला, जेणेकरून आपण याच्यावरती डायरेक्टली असं जे आपलं बनलेलं फ्लॉवर आहे हे जर आपण याच्यावरती बांधलं तर अशी आपली रिंग रेडी होते. सो याच्यासाठी हे आपल्याला किंवा आपलं इयरिंग रेडी होतं. तर हे आपल्याला बेस लागतात, तर हे तुम्ही घ्यायचे. तुम्हाला जर का सेट वगैरे बनवायचा असेल तर जेवढे लागतात तेवढे घ्यायचे, पर पीस पर जोडी असं काहीतरी ते रेट असतील. ओके, सो इतकं आहे समजा बेसिक सामान. त्यानंतर अशी चेन मिळते, तर ही सुद्धा मीटरने तुम्हाला मिळू शकते. मी हे अख्खच्या अख्खं घेतले, जास्त बनवायची असते ज्वेलरी म्हणून, तर तुम्ही हे मीटरनुसार घेऊ शकता. तुमच्याकडे कुठलं शॉप आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतं की काय रेटने वगैरे मिळेल. सो हे 300 350पर्यंत पूर्णच्या पूर्ण हे अख्खं बंडल मिळालेलं आहे. सो याच्यामध्ये किती मीटर आहे I don't know, I think 7-8 किंवा 10 मीटर याच्यामध्ये असेल. <clears throat> Okay, so इतकं सगळं बेसिक सामान जे आहे तर ते आपल्याला ज्वेलरी मेकिंगमध्ये लागतं. आणि यावरून आपण याच्या सहाय्याने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी वगैरे बनवू शकतो. तर हे पहा, हे इनविजिबल नेकलेस बनवलेला आहे. याच्या शेवटी ती चेन तुम्हाला मी जे म्हटलं ती ॲड केलेली आहे आणि याच्यामध्ये थोडं वेगळं असं लोटस वापरलेलं आहे. ओके, सो अशा प्रकारे खूप काही गोष्टी ट्रेंडमध्ये आहेत सध्या, तर तुम्ही स्वतः बनवू शकाल. फक्त तुम्हाला गरज आहे बेसिक एक हे फ्लॉवर शिकण्याची, आपली क्रिएटिव्हिटी त्यामध्ये ॲड करण्याची आणि काही बेसिक बांधायच्या ट्रिक्स असतात त्या तुम्हाला मी प्रत्येक जे गोष्ट दाखवत जाईल त्याच्यानुसार त्या तुम्हाला मी सांगत जाईल. एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी शिकवण्यापेक्षा मी तुम्हाला प्रत्येक आयटमचा एक एक व्हिडिओ प्रोव्हाइड करेल, जेणेकरून छोटासा व्हिडिओ असला तरी त्यामध्ये एक गोष्ट तुम्ही कंप्लीट पूर्ण ट्रिक्ससहित मी तुम्हाला सांगेल, तुम्ही त्या प्रकारे ते बनवू शकाल आणि फिनिशिंगमध्ये तुम्ही कुठेही मागे पडणार नाही याची मी खात्री घेते. तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल ना, खूप जास्त असे तार तार दिसत आहेत का पहा तुम्हाला बॅक साईडला, फिनिशिंग याला म्हणतात. नाही तर काही काही जणांची फिनिशिंग असते परंतु बॅक साईडला इतके तार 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 असतात की ते पूर्ण एका बंडलामध्ये काही 4-5 फुलं करतात देव जाणो. तर तशी आपली फिनिशिंग नसली पाहिजे. कमीत कमी तार वापरून चांगलीत चांगली फिनिशिंग येण्यासाठी काय काय करायचं, कुठल्या गोष्टी फॉलो करायच्या ते सगळं मी तुम्हाला सांगेल आणि तुमचीसुद्धा फिनिशिंग इतकी सुंदर येऊ शकेल. <clears throat> तर आपल्याला यामध्ये मी तुम्हाला सगळ्या जे काही बेसिक आहे ते सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये ना खूप गोष्टी निघतात. आता ते तुम्हाला गोल्डन मनीच्या बाबतीत सांगते. तर हे पहा, हे जे मनी आहेत ना हे प्लास्टिकचे आहेत, हलके आहेत खूप आणि हा फुटतो. आपण जी ज्वेलरी बनवतो ती ओढून बनवतो, त्यामुळे ओढताना हे मनी मेटलचे आहेत आणि हे प्लास्टिकचे आहेत. ओढताना या मण्याला कुठलाही त्रास होत नाही, तुटत नाहीत ते. त्यासाठी आपल्याला हेच मणी पाहिजे आहेत मेटलचे, असले प्लास्टिकचे वगैरे मणी घ्यायचे नाही. काही जणींनी मला फोटोज पाठवले होते, तर त्यामध्ये त्यांनी जे मणी पाठवले ते कदाचित आरी वर्कचे वगैरे असतील, तर ते मणी आपल्या यूजमध्ये येणार नाहीत. जे प्लास्टिकचे आहेत, आपल्याला मेटलचेच मणी पाहिजे आहेत. हे मणी मात्र प्लास्टिकचे आहेत. तर याच्यामध्ये खूप फिनिशिंगवाले वेगवेगळे असतात. सो <clears throat> त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेलच, तुम्हाला दुकानामध्ये सुद्धा मिळतील. ह्या आमच्या स्टुडंटने बनवलेल्या काही नथ आहेत. यामध्ये असे आय शेपचे पण आपल्याला काय म्हणते नथ बनवण्यासाठी तुम्ही पाहिले असतील पहा इन्स्टावर असे 3 स्टोन टाकलेली नथ, ती सध्या मी बनवली नाही. हे माझ्याकडे फक्त 1-2 प्रकारचेच आहेत त्याच्यामुळे. आणि याच्यामध्ये असे मोती आहेत पहा, याला एडी बॉल म्हणतात. तर हे पण खूप आहेत. आता याचे रेट का जास्त असतात या ज्वेलरीचे, तर हे सगळं सामान कॉस्टली असल्यामुळे रेटसुद्धा जास्त असतात. आणि हे जे मनी आहेत हे नगाप्रमाणे 50-60 रुपयाचा एक मिळतो. तुम्ही विचार करा, एका जर का नथीमध्ये असे 2 वापरले तर त्याची रेट किती होतील. आणि त्या लोकांना असं वाटतं की खूप जास्त रेट आहेत बा ह्या ज्वेलरीचे वगैरे, तर असं काही नाही आहे, त्याचं सामानच महाग आहे. त्यानंतर आपल्याला आणखी एक गोष्ट लागते ती म्हणजे पहा, इथे तुम्हाला हा ड्रॉप शेप जो काही लाल कलरचा क्रिस्टल दिसतोय ना, असेच ग्रीन, रेड, मरून कुठल्याही कलरचे येतात, ब्ल्यू वगैरे. तर हे आपल्याला लटकन बनवण्यासाठी लागतात. तुम्हाला मी दाखवते एका ज्वेलरीमध्ये लावलेलं ते. <clears throat> ह्या लटकनचा आपल्याला वापर करावा लागतो, तर त्यासाठी असे ड्रॉप शेपचे क्रिस्टल मिळतात, तर ते आपल्याला लागतील. तर ते याच्यामध्ये किंवा या नथीमध्ये सुद्धा वापरलेलं आहे पहा, हे मध्ये ग्रीन शेपचा. तर त्यासाठी आपल्याला असे ड्रॉप शेपचे क्रिस्टल, हे जे मी तुम्हाला गोल दाखवले तर असे ड्रॉप शेपचे क्रिस्टल लागतात. सो इतकं सगळं सामान आपल्याकडे असणं गरजेचं आहे जर आपण ज्वेलरी मेकिंग शिकतोय तर.
आणि त्यापासून आपण आपला छोटासा हा बिझनेस जो आहे तो घरबसल्या स्टार्ट करू शकतो. आता तुम्हाला यामध्ये काहीही डाऊट असेल तर मला डायरेक्टली व्हॉट्सॲपला मेसेज करा. माझा नंबर तुमच्याकडे आहेच. पुन्हा एकदा सांगते, 8381081074 हा माझा क्रमांक आहे. याच्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि बेसिक ज्या काही या बेसिकमध्ये काय जे काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. 60 रुपयाला एक, 80 रुपयाला एक असे रेट असतील, तर रिझन काही काही वेगवेगळे रेट्स असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सगळी ज्वेलरी जी आहे ती प्रोव्हाइड केली जाते <clears throat> किंवा बनवली जाते. तर कशी बनवायची हे सगळं आता आपण पुढे पाहूया.